कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय, वाशी येथे रसायनशास्त्र प्रमुख प्राध्यापक आर. आर. जाधव हे 33 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त झाले आहेत. या निमित्ताने महाविद्यालयाच्या सभागृहात सेवापूर्ती गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. दरम्यान प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. वाशीसारख्या ग्रामीण भागातून त्यांनी विज्ञान शाखेत अनेक विद्यार्थी घडवले. त्यांचे विद्यार्थी आज विविध उच्च पदांवर कार्यरत आहेत. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे, प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक जी. सी. कुलकर्णी, वाडिया कॉलेज, पुणे, तर प्रमुख उपस्थिती म्हणून P. T. Patil, doctor Sharda Molwane, doctor Suryakant Jagdale, Machhindra Kawade, Keshav Sawant, Prashant Baba Kawade, Suresh Bapa Kawade, Sadashiv Jagtap, Chhaya Pargaonkar, Govind Pawar आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक जी. सी. कुलकर्णी म्हणाले, प्राध्यापक आर. आर. जाधव यांच्यासारख्या प्रभावी अष्टपैलू शिक्षकांची विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी गरज आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे म्हणाले, सरांच्या सहवासातील विविध आठवणी आणि विविध प्रसंग, त्यामुळे कामाला मिळालेली ऊर्जा, त्यांच्यातील विविधांगी गुणविशेष व्यक्त करून सरांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अनेक मान्यवरांनी प्राध्यापक जाधव यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर आनंद करडे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक सुनील आवारे यांनी केले, तर आभार प्राध्यापक पांडुरंग तांबारे यांनी मानले. निरोप समारंभाला प्राध्यापक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, गावकरी उपस्थित होते.